यानंतर उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्र मुंबई विभाग प्रथम क्रमांक शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद केंद्र शाळा वाशिंद, जिल्हा ठाणे. वाशिंद, जिल्हा ठाणे.
जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद, जिल्हा ठाणे यांना प्रथम पुरस्कार मिळतोय.
यानंतर पुढच्या पुरस्कारासाठी तयार राहायचे जिल्हा परिषद केंद्र शाळा नवघर, जिल्हा पालघर आणि त्याच्यानंतर तयार राहायचे नगर परिषद उर्दू शाळा रोहा क्रमांक 4. या दोन शाळांनी तयार राहायचंय. कृपया शाळांनी पुरस्कार घेऊन शक्य तितक्या लवकर जा.
वासिंद इथली शाळा झाली आहे. यानंतर आहे
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझाली कट्टा या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्य शासनातर्फे राबवण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय 30 नोव्हेंबर 2023 रोजी घेण्यात आला. यात शासकीय शाळांच्या गटात मुंबई विभागातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र शाळा वाशिंद या शाळेने प्रथम क्रमांक पटकावला आहे. याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्या शहापूर गझाली कट्ट्यावर आपल्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक रविंद्र विठ्ठल पवार आहेत. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
सर्वप्रथम हा पुरस्कार आपल्याला मिळाल्याबद्दल आपले व शाळेचे मी शहापूर गझाली कट्ट्यातर्फे स्वागत करतो. अभिनंदन सर.
धन्यवाद सर.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार आपल्या शाळेला मिळाला, याबद्दल आपण काय सांगाल सर?
माझं नाव रविंद्र विठ्ठल पवार, जिल्हा परिषद शाळा वासिंद येथे मी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आणि हा जो पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, महाराष्ट्र शासनाने हा जो अभियान राबवला, दिनांक 30 नोव्हेंबर 2023 रोजी राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळा या अभियानामध्ये सहभागी होत्या.
हा जो अभियान आहे हा राबवण्यासाठी शासनाने शाळेला काही ठराविक निकष दिले होते आणि त्या निकषाच्या आधारे त्या निकषांचं मूल्यमापन केल्यानंतर मग शासनाने हा जो पुरस्कार आहे तो जाहीर केलेला आहे. मग आता आपली जी शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा वासिंद, आपल्या शाळेने हे जे निकष आहेत ते चांगल्या पद्धतीने शाळेमध्ये राबवले. त्याच्यामध्ये विविध असे उपक्रम आहेत, त्याच्यानंतर शासनाच्या विविध योजना आहेत, या सर्व गोष्टी आपण आपल्या शाळेमध्ये यशस्वीपणे राबवलेल्या आहेत. आणि राबवल्यानंतर याचं जे मूल्यमापन आहे ते प्रथम केंद्र स्तरावर माननीय केंद्रप्रमुख यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर मग तालुका स्तरावर इतर केंद्राचे जे केंद्रप्रमुख आहेत त्यांनी प्रत्यक्ष शाळेमध्ये येऊन आपण जी लिंक दिली होती आणि जे निकष दिले होते ते निकष खरोखर पूर्ण केलेले आहेत का हे तपासण्यासाठी ते शाळेत आले.
ते तपासण्यासाठी.
आणि शाळेत आल्यानंतर आपण जे रजिस्टर बनवलेलं आहे ते आणि भरलेले जे मुद्दे आहेत त्यांची प्रत्यक्ष वर्गामध्ये जाऊन त्याच्यानंतर शालेय परिसर पाहून मग परसबाग असेल, त्याच्यानंतर हँडवॉश असेल किंवा इतर ज्या योजना आहेत त्यांची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर पुन्हा त्यांनी या सर्व गोष्टींचं मूल्यांकन केलं आणि मूल्यांकन करून गुणांकन केलं आणि त्याच्या आधारे मग त्यांनी हे गुण जे आहेत ते वरच्या लेवलला पुढे पाठवले. मग केंद्रामध्ये प्रथम क्रमांक आपला आला, नंतर मग तालुका स्तरावर प्रथम क्रमांक आपला झाला आणि मग शेवटी जिल्हा स्तरावर आपल्या शाळेचं नाव पुढे गेलं. पुढे गेल्यानंतर जिल्ह्याचे जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी त्यांची जी टीम आहे ती प्रत्यक्ष शाळेमध्ये पाठवली आणि हे जे निकष आहेत हे खरोखर त्यांनी पूर्ण केलेले आहेत का. मग प्रत्यक्ष शाळेत जाऊन त्यांनी इथे आले, आल्यानंतर मग भरलेले गुण आणि जे निकष दिलेले आहेत याची पुनर्पडताळणी केली आणि पडताळणी केल्यानंतर त्यांनाही असं वाटलं की नाही, खरोखर जे निकष आहेत ते परिपूर्ण केलेले आहेत. तर त्या निकषामध्ये प्रत्यक्ष त्यांनी वर्गात गेले. वर्गात गेल्यानंतर वर्ग सजावट असेल, शालेय इमारत असेल, विद्यार्थ्यांची गुणवत्ता असेल, मुलांना सुद्धा काही प्रश्न त्यांनी विचारले. मग काही मुलं जे आहेत आपण स्वच्छता मॉनिटर म्हणून नेमलेले आहेत. मग प्रत्यक्ष त्या स्वच्छता मॉनिटर विद्यार्थ्यांना त्यांनी उभं केलं आणि त्यांना प्रश्न केले.
का बाळांनो, तुम्ही स्वच्छता मॉनिटर आहात, मग तुमचं काम काय आहे, तुम्ही काय कार्य करता? स्वच्छता दूत, मग स्वच्छता दूताची कामं काय, तुम्ही ते प्रत्यक्ष काम करता का? हां, तर मग हे मुलांना त्यांनी विचारलं तेव्हा मुलांनी प्रतिक्रिया दिल्या की आम्ही आमच्या शेजारी, आम्ही जिथे राहतो त्या घरातील बाजूच्या शेजारच्यांना आम्ही पिण्याच्या पाण्याचं असेल, शौचालय असेल किंवा इतर ज्या आरोग्याविषयी गोष्टी असतील त्याच्याविषयी त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. मग अशा प्रकारे मुलांच्या प्रतिक्रिया आल्या आणि आल्यानंतर त्यांनाही खरोखर वाटलं अधिकाऱ्यांना की नाही, मुलंही ॲक्टिव्ह आहेत आणि ती त्यांची कामं व्यवस्थित पार पाडत आहेत. हा झाला एक स्वच्छता मॉनिटरचा भाग. त्याच्यानंतर शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम चालतात, प्रत्यक्ष त्यांनी आमच्या शाळेचे उपक्रम रजिस्टर पाहिलं, त्याच्यामध्ये जे शाळेमध्ये उपक्रम चालतात ते अगदी व्यवस्थित आपण उपक्रम घेत असतो. त्याच्यामध्ये मग विद्यार्थी असतात, पालक असतात, शालेय व्यवस्थापन समिती असते, त्याच्यानंतर आमचे आदरणीय केंद्रप्रमुख आहेत, विस्तार अधिकारी आहेत, कधी कधी तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी सुद्धा येतात आणि ते पाहतात. पाहिल्यानंतर त्यांना म्हणजे काहीतरी केलं असं नाही, तर ते खरोखर केलेलं आहे असं त्यांना वाटतं. आणि
म्हणजे मला एक सांगा, मुंबई विभागातून हा पुरस्कार कोणत्या वैशिष्ट्यांमुळे आपणास प्राप्त झाला, काय सांगा?
हां, आता आपल्या शाळेची जर तुम्ही वैशिष्ट्य पाहिली तर मी असं सांगेल की आपल्या शाळेची जर तुम्ही इमारत पाहिली, सुसज्ज अशी इमारत आहे, म्हणजे आनंददायी शिक्षण आपल्या शाळेमध्ये दिलं जातं. विद्यार्थ्यांना शाळेत आल्यानंतर पूर्ण दिवस ते शाळेमध्ये थांबतात. मग आल्यानंतर त्यांनाही असं वाटलं पाहिजे की शालेय वातावरण जे आहे किंवा वर्गखोली जी आहे ती आनंददायी असली पाहिजे. मग आपली जी शालेय इमारत आहे ती सुसज्ज अशी आहे आणि आनंददायी असं वातावरण आहे. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये आपण परसबाग तयार केलेली आहे. त्या परसबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला आहे, काही भाज्या लावलेल्या आहेत. त्याचा उपयोग जो आहे तो आपण विद्यार्थ्यांना जो मध्यान्ह भोजन देतो मधल्या सुट्टीमध्ये, त्याच्यामध्ये तो वापर केला जातो.
अच्छा, त्यात तो वापर केला जातो.
म्हणजे तो एक फायदा आहे. आणि जे पाणी वेस्टेज जातं, मुलं हात वगैरे धुतात, तेच पाणी आपण त्या परसबागेला दिलेलं आहे.
हां.
म्हणजे पाण्याची बचत होते आणि त्याच्यातून जो मिळणारा भाजीपाला आहे त्याचा उपयोग आपण मध्यान्ह भोजनमध्ये करतो.
तिसरी गोष्ट असं आहे की आपल्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थी आपल्या इथे सुरक्षित असे राहतात.
म्हणजे सुरक्षेचा पण त्यामध्ये समावेश आहे.
हा समावेश केलेली आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवर्षी आपण विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षेमध्ये प्रविष्ट करतो आणि गेल्या वर्षी आपल्या शाळेतील 17 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले, 2 विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालयामध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. ह्या वर्षी आपले 7 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले आणि एक मुलगी आपली जवाहर नवोदय विद्यालयाला गेलेली आहे. म्हणजे गुणवत्ता जर पाहिली शाळेची ती खूप उत्कृष्ट अशी आहे. पुढची गोष्ट आपल्याला सांगता येईल की वर्ग सजावट जी आहे, प्रत्येक वर्गामध्ये शिक्षकांनी मेहनतीने वर्ग सजावट चांगल्या प्रकारे केलेली आहे. म्हणजे मुलांना जे पूरक असं अध्ययन अध्यापनाची जी प्रक्रिया आहे ती घडण्यासाठी वातावरण निर्मिती खूप चांगली अशी केलेली आहे.
म्हणजे आपण आपल्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवतात?
आपण आपल्या शाळेमध्ये आम्ही शासनाचे ते विविध उपक्रम येतातच, अभियान येतातच, पण विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारे, मग त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांचे वक्तृत्व स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, त्याच्यानंतर विद्यार्थी ॲक्टिव्हिटी जर असेल तर ग्रुप ॲक्टिव्हिटी आपण घेतो, काही मुलांना पुढे बोलवतो, काही मुलांना निरीक्षण करायला लावतो. आणि काही ज्या गोष्टी अशा आहेत की जे शिक्षक तयार करतात ते विद्यार्थी पण तिथे स्वनिर्मित स्वतः साहित्य तयार, हा स्वावलंबनातून शिक्षण, म्हणजे विद्यार्थी सुद्धा स्वतःच्या हाताने शैक्षणिक साहित्य वगैरे तयार करतात.
म्हणजे स्वावलंबी, अच्छा, स्वावलंबनातून शिक्षण.
चित्रकला स्पर्धा असेल, त्याच्यानंतर हस्ताक्षर स्पर्धा असेल, प्रश्नमंजुषा स्पर्धा आहे ती पण आपण 2 गटामध्ये घेतो. त्याच्यामध्ये विद्यार्थी चांगल्या प्रकारे सहभाग घेतात. 2 गट पाडून आपण त्यांची ती स्पर्धा घेतो. त्याच्यानंतर वर्गामध्ये वाचन कोपरे आहेत.
अच्छा, वाचन कोपरे देखील आहेत.
हा वाचन कोपरे आहेत, मराठीचं वाचन कोपरा, गणिताचा वाचन कोपरा, इंग्रजीचा वाचन कोपरा.
ओके.
मग विद्यार्थ्यांना मधल्या सुट्टीत किंवा मग इतर वेळेमध्ये विद्यार्थी प्रत्यक्ष तिथे जाऊन एखादं पुस्तक असेल, मराठीचं असेल, ते घेतात आणि ते वाचन करतात. तो वाचतो, त्याच्या मागे बाकीचे मुलं वाचतात. अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम
मग हे सर्व करत असताना तुम्हाला कोणाकोणाचे योगदान कोणाकोणाचे लाभले?
हा हे सर्व करत असताना आपली जी सर्वात महत्त्वाची म्हणजे शालेय व्यवस्थापन समिती आहे, तिचं चांगलं आपल्याला योगदान आहे. त्याच्यानंतर शाळेतील जे माजी विद्यार्थी आहेत, जे शिकून गेलेले आहेत, त्यांचे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे त्यांचा सहभाग असतो. शिक्षक जे आहेत, शिक्षक त्यांचाही चांगलं योगदान असतं. काही पालक आहेत, काही पालक स्वतः कधी कधी येऊन शाळेमध्ये त्यांना वाटलं तर ते काही गोष्टी विद्यार्थ्यांना सांगतात, चांगल्या गोष्टी असेल मार्गदर्शन करतात. त्याच्यानंतर आमचे मार्गदर्शक आदरणीय गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण त्यांचं आपल्याला योगदान असतं. विस्तार अधिकारी आदरणीय हिराजी वेखंडे साहेब यांचंही आपल्याला योगदान आहे. आणि वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आपले केंद्रप्रमुख आदरणीय शिर्के सर यांचंही नेहमी ते शाळेला ह्या गोष्टी आपल्या शाळेमध्ये पाहिजे, आपण हे असं केलं पाहिजे, या सगळ्यांचं सहकार्य, सगळ्यांच्या योगदानातून आपण हे साध्य केलेलं आहे.
आपल्याला लाभलं. आपल्याला जो आता पुरस्कार प्राप्त झाला त्याचं स्वरूप काय, काय काय त्यातनं मिळालं, काय सांगा?
आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर स्वच्छ शाळा हा जो पुरस्कार मिळालेला आहे, हा पुरस्कार आपल्याला ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे पूर्ण मुंबई विभागातून आपली शाळा त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाने गौरवण्यात आली. त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी 21 लाखाचं बक्षीस त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, चेक दिलेला आहे. त्याच्यामध्ये एक आपल्याला ट्रॉफी दिलेली आहे आणि शासनाचं एक आपल्याला सर्टिफिकेट त्यांनी दिलेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मुंबईच्या भवनामध्ये तिथे एक
म्हणजे मुंबईला तो कार्यक्रम पार पडला.
मुंबईला हा कार्यक्रम झाला. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, त्याचबरोबर शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेब आणि इतर मान्यवर संचालक आहेत, सचिव आहेत शालेय शिक्षण विभागाचे, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये तिथे आपल्याला शाळेतील 3 शिक्षक, त्याच्यानंतर SMCचे 3 सदस्य, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांच्या समवेत तिथे आपल्याला त्यांनी हा पुरस्कार देऊन आपला सन्मान केलेला आहे.
हा पुरस्कार घेताना तुम्हाला कसं वाटलं आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा पुरस्कार घेतला आपण, काय वाटलं तुम्हाला?
तसं पाहिलं तर आम्हाला खूप आनंद झाला. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या शाळेला हा पुरस्कार मिळाला. खरोखर एक म्हणजे गौरवाबाबत अशी बाब आहे. याच्या अगोदर माझ्या सर्व्हिसमध्ये मी तरी 26 वर्ष सेवा झालेली आहे, पण कधी एवढा मोठा पुरस्कार जिल्हा परिषद शाळेला मिळालाय असं तरी मी ऐकलेलं नाही. आणि एवढी मोठी रक्कम नक्कीच त्या रकमेतून विद्यार्थ्यांच्या ज्या गरजा आहेत विद्यार्थ्यांच्यासाठी आपण ते रक्कम खर्च करणार आहोत आणि त्याचं प्लॅनिंग आम्ही सगळे SMC सदस्य, आपले केंद्रप्रमुख यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आपण ते काम करत आहोत. आणि आपले जे विद्यार्थी आहेत हे चांगल्या प्रकारे कसे घडतील या दृष्टीने आपण प्रयत्न करत
बरं, आपल्याला हा पुरस्कार मिळाल्यामुळे आपल्या पटसंख्येवर काय परिणाम झाला की काय वाढलंय, कमी झालंय, काय काय सांगा?
आहोत. पटसंख्या जर पाहिली तर दरवर्षी आपल्या शाळेची पटसंख्या जी आहे ती वाढत चाललेली आहे. 5 वर्षाचा जर तुम्ही आलेख पाहिला तर त्याच्यामध्ये सन 19-20ला आपल्या शाळेची पटसंख्या 283 होती. 20-21ला 304 झाली, 21-22ला 388 झाली आणि 22-23ला 462 होती, 23-24ला 470 पटसंख्या होती आणि आता 24-25ला आज तागायत ॲडमिशन चालू आहे आणि एक चांगला असा सकारात्मक बदल आपल्याला दिसतोय आणि शाळेची जी पटसंख्या आहे ती झपाट्याने वाढत आहे,
म्हणजे दुप्पट झाली असं म्हणायला हरकत
दुप्पट झालेली आहे.
नाही. जिल्हा परिषद शाळा आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा याबद्दल आपण काय सांगाल? याच्यात काय म्हणजे काय फरक आहे? हल्ली सध्या इंग्रजी माध्यमाचं खूप फॅड आहे, याच्यामध्ये आपली शाळा जिल्हा परिषद उत्तम की इंग्रजी माध्यमाची उत्तम, आपलं काय मत आहे बाबा?
तर असं जर पाहिलं मराठी माध्यम म्हणजे जिल्हा परिषद शाळा आणि इंग्रजी माध्यमाच्या जर शाळा पाहिल्या तर मला तरी असं वाटतं की आपल्या वाशिंद विभागामध्ये बऱ्याच इथे आजूबाजूला इंग्रजी माध्यमच्या शाळा आहेत, तरी पण त्या शाळांना आपण जोडीला असले तरी आपण आपला जो पट आहे, आपली जी गुणवत्ता आहे ते टिकून आहोत, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि पालकांचा जो कल आहे आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी खूप असा चांगला प्रतिसाद आहे. इंग्रजी माध्यमाची काही मुलं पालकांनी काढून ते आपल्या शाळेत आणून टाकलेली आहेत, आपल्या इथे त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि जिल्हा परिषद शाळा जर म्हटली तर इथे विद्यार्थी हा त्याचा सर्वांगीण विकास होतो आणि चारी बाजूने त्याचा चांगल्या प्रकारे विकास होतो आणि जो जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी घडतो तो नक्कीच पुढे स्पर्धेमध्ये टिकतो. आता मी सुद्धा या शाळेत शिकलेलो आहे, मलाही अभिमान आहे, मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि माझी शाळा ही चांगल्या प्रकारे कशी होईल, विद्यार्थी कसे घडतील याच्यासाठी मी, माझे सर्व शिक्षक, आम्ही सगळे खूप मेहनत यासाठी घेत आहोत.
अच्छा, आपण यामध्ये कोणते कोणते खेळ खेळवले जातात? पूर्वी आम्ही ज्यावेळेस या शाळेत, मी देखील या शाळेचाच विद्यार्थी आहे, मग या शाळेत आम्ही कबड्डी, खो खो असे खेळ खेळायचो त्यावेळेस, लंगडी वगैरे. आता कुठले कुठले खेळ खेळले जातात?
आता आपल्या शाळेमध्ये आपण नियमित जे खेळ घेतो त्याच्यामध्ये देशी खेळ आहे, लंगडी आहे, कबड्डी पण आहे, काही वेळेस खो खो खेळ खेळतो, धावणे आहे, त्याच्यानंतर तीन पायांची शर्यत आहे, त्याच्यानंतर काही वेळेस चमचा लिंबू, ह्या ज्या खेळ आहेत ते आपण बाहेर ग्राउंडवर घेतो, मैदानावर. आणि काही जे खेळ आहेत ते बैठे खेळ आहेत, वर्गामध्ये शिक्षक घेत असतात, त्याच्यामध्ये चेस आहे, कॅरम आहे, अशा प्रकारचे आपण खेळ शाळेमध्ये घेत असतो.
गुरुजी, मला एक सांगा, आपण आपल्या ठाणे जिल्ह्यातील या शाळांना काय संदेश सल्ला द्याल, काय संदेश द्याल हा पुरस्कारासाठी? आता कारण दुसरा टप्पा चालू झालेला आहे 5 ऑगस्ट पासून, काय सांगाल सर?
शासनाचे प्रथम मी तर आभार मानेन, कारण हे एक स्पर्धात्मक अभियान आहे आणि ह्या स्पर्धा शाळांमध्ये त्यांनी लावून दिल्यामुळे सगळ्या शाळांना याच्यामध्ये बराच फायदा झालेला आहे आणि शाळेचं जे रूप आहे ते खरोखर पालटलेलं आहे. हा निकष जो आहे हा निकष कसा पूर्ण करता येईल, पुढचा निकष मी कसा पूर्ण करू आणि ह्या स्पर्धेमध्ये मी कसं पुढे जाईल, मला कसे गुण मिळतील, ही जी एक स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी नक्कीच शिक्षकांना एक चांगली अशी उभारी मिळालेली आहे. आणि मी असं म्हणेन की ह्या स्पर्धाच्या अभियानामध्ये सर्व शाळांनी सहभागी व्हायला पाहिजे, सहभागी होऊन जे निकष आहेत ते पूर्ण करायला पाहिजे आणि आपली शाळा कशी या स्पर्धेमध्ये पुढे येईल आणि आपल्याला आपल्या शाळेचा नंबर कसा येईल यासाठी मी सगळ्यांना आवाहन करेन आणि शुभेच्छा सुद्धा देईन.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत आपल्या शहापूर गझाली कट्ट्यावर मुख्याध्यापक रविंद्र विठ्ठल पवार यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.